राम राम मंडळी, आज मी बनाई राहिनू रवाना लाडू. तर काय करानं, कढई ठेवानी गॅसवर, 1 किलो बारीक रवा शे 0 नंबरना, तो 5 मिनिटं परताई लेवाना. त्यानंतर लो फ्लेमवर हाव रवा आपले 15-20 मिनिटं चांगलं परतत राहवानं. यानामा 4 चमचा तूप टाकानं, 5 मिनिटं परताई लेवानं. टोटल आठे माले 25-30 मिनिट लागेल शे रवा भाजाले. एक ताटमा भाजेल रवा काढी लेवाना, थंड कराना. त्याच कढईमा 1 कप डेसिकेटेड कोकोनट थोडंसं परताई लेवानं, काढी लेवानं. आता जो रवा थंडा व्हायल शे मिक्सरना भांडामा टाकीसन जितलं होईल तितलं बारीक दळी लेवाना, एक भांडामा टाकानं. भाजेल खोबरं 800 ग्रॅम, पिठी साखर टाकानी आणि आठे मी 400 ग्रॅम तूप गरम करीस थंड करेल शे. 10-12 काजू, 10-12 बदाम, 10-12 पिस्ता यांनी जाडसर पावडर कर लिधी. 1 चमचा जायफळ पावडर, 1 चमचा विलायची पावडर टाकानी मिक्स करानं चांगलं. आणि याना माते थोडं थोडं लागत लागत तूप टाकानं, 400 ग्राम तूप लागेल शे. व्यवस्थित मिक्स कर लेवानं, लाडू वळी लेवाना, वरताईन काळा किशमिश नाही तर चारोळी लावानी. आपला लाडू तयार शे. तस थंडा करीसन डबामा भराना. चॅनलला सबस्क्राईब कर देवाना.